मित्रांनो, सनातनी वास्तव याच्यावरती आपण एक आज नवीन वास्तवाचा उलगडा करणार आहोत. ते वास्तव काय आहे, तर जीवन आणि मृत्यू याच्यात संबंध काय आहे, याच्यात संबंध काय आहे. मित्रांनो, मी एक कळकळीची विनंती करतोय. सनातन म्हणजे काय, जे अनंत आहे, जे चिरकाळ आहे. मग एक अनंत आणि चिरकाळ एक गोष्ट राहत नाही तुमच्याकडून, तुम्ही केली जात नाही. ती कोणती गोष्ट आहे, तर तुम्ही लाईक करत नाही, व्हिडिओ बघून निघून जाता पुढे. व्ह्यू दिसतात पण तेवढे लाईक दिसत नाही. हजाराच्या पटीत जर व्ह्यू दिसलेत तर तेवढ्या पटीमध्ये लाईक दिसले पाहिजेत, तेवढ्या पटीमध्ये त्याचे शेअर झाले पाहिजेत. मित्रांनो लक्षात घ्या, किंवा डिसलाईक दिसले पाहिजे आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये दिसले पाहिजे, तर ती चर्चा पूर्ण होईल. सबस्क्राईब करा.